नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर उन्हाळी कांद्याची आवक किती राहिली व प्रति क्विंटलला काय बाजारभाव मिळाला आपण ते पाहणार आहोत. तर आज उन्हाळी कांद्याची आवक 8613 गोणी इतकी आवक राहिली. तर प्रति क्विंटलला सुपर गोळ्या मालाला 2001 ते रुपये 2101 रुपया इतका बाजारभाव मिळाला. तर एक नंबर कांद्याला रुपये 1600 ते रुपये 1951 इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर कांदा 1100 ते रुपये 1500 इतक्या बाजारभावाने विकला. तर तीन नंबर कांदा रुपये 800 ते रुपये 1000 इतक्या बाजारभावाने विकला. तर चार नंबर कांद्याला रुपये 300 ते रुपये 700 इतका बाजारभाव राहिला. त्याचबरोबर लाल कांद्याचा बाजारभाव आणि त्याचबरोबर लाल कांद्याची आवक पाहणार आहोत. तर आज लाल कांद्याची आवक 5743 गोणी इतकी राहिली. तर प्रति क्विंटलला एक नंबर कांद्याला 1700 रुपये ते 2011 इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर कांद्याला 1100 ते रुपये 1500 इतका बाजारभाव मिळाला. तर तीन नंबर कांदा रुपये 400 ते रुपये 900 इतक्या बाजारभावाने आज कांदा विकला गेला. त्याचबरोबर आज आपण टोमॅटोची आवक किती राहिली व प्रति कॅरेटला काय बाजारभाव मिळाला ते आता आपण पाहणार आहोत. तर आज 500 कॅरेट इतकी आवक राहिली आणि आज प्रति कॅरेटला एक नंबर टोमॅटोला रुपये 600 ते रुपये 700 इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर टोमॅटो रुपये 400 ते रुपये 500 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर दोन नंबर तीन नंबर टोमॅटो हे रुपये 200 ते रुपये 300 इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर आपण आज डाळिंबाची आवक किती राहिली आणि प्रति किलोला काय बाजारभाव मिळाला ते पाहणार आहोत. तर आज 18 कॅरेट्स इतकी आवक डाळिंबाची राहिली. तर एक नंबर डाळिंब रुपये 70 ते रुपये 90 प्रति किलो बाजारभावाने विकला गेला. तर दोन नंबर डाळिंब हा रुपये 35 ते रुपये 50 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर तीन नंबर डाळिंब रुपये 20 ते रुपये 30 प्रति किलो बाजारभावाने विकला गेला. ते सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे बाजारभाव होते. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.